नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्र.
धक्कादायक! लग्ना दिवशीच उच्चशिक्षित तरुणीची आत्महत्या, सोलापुरातील घटना. सोलापूर शहरातील हत्तुरे वस्तीजवळील कामरान चौक येथे पहाटेच्या सुमारास धक्कादायक घटना घडली आहे. सालिया मेहबूब शेख, राहणार ओम नमः शिवाय नगर, सोलापूर या उच्चशिक्षित तरुणीने भर मंडपात आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली. रविवारी सालिया शेखला हळद लागली होती आणि सोमवारी तिचे लग्न होणार होतं. घरी पाहुणे आले होते. सर्वत्र आनंदाचा माहोल असताना ही धक्कादायक घटना घडली. तिने राहत्या घरी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास पंख्याच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. मयत सालिया शेख हिने दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनला विनंती करत एक अर्ज केला होता की मला समीर चांद साब शेख, सलमान पीरसाब शेख आणि वशीम शेख सर्व राहणार कुमठे यांनी सतत मानसिक त्रास देत अश्लील व्हिडिओ पाठवत ब्लॅकमेल करत आहेत आणि होणाऱ्या नवऱ्याला अश्लील व्हिडिओ पाठवत लग्न तोडण्याचा प्रयत्न करत आहेत. तुझं लग्न कोणाबरोबरही होऊ देणार नाही अशी धमकीही दिली असल्याचे अर्जात नमूद केले आहे. जोपर्यंत या तिघा इसमांना तात्काळ अटक होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी ठाम भूमिका परिवाराने घेतली आहे. दरम्यान विजापूर नाका पोलीस स्टेशन घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठविला आहे.
महबूब साहेबलाल शेख, ओम नमः शिवाय, विमानतळ राहणार. माझ्या मुलीनं आत्महत्या केली, त्याचं कारण असं आहे, त्याला एक वेगळ्या प्रकारचं दबाव, एक वेगळ्या प्रकारची दादागिरी किंवा वेगळ्या वेगळ्या प्रकारचं काय गुंडगिरी म्हणतात त्याला, त्याला दबावाखाली आणलं गेलं. आणि त्या मुलीला त्याच्या होणाऱ्या लग्नासाठी जो नवरदेव होता त्यालासुद्धा दमदाटी करण्यात आलं. आणि त्या दमदाटी केल्यानंतर त्या तो मुलगा निरोप दिला की मी तुझ्याशी लग्न करत नाही, म्हणजे माझ्या माझ्या मुलगीशी लग्न करणार नाही. मग ती माझी मुलगी डिप्रेशनमध्ये गेली. म्हणजे आता माझं लग्न आहे, आज अठरा तारखेला लग्न होतं त्याचं. मग ती आता लग्न माझं आज मोडलं नगर नवरदेव नसल्यामुळं, मग ती डिप्रेशन गेल्यामुळं आत्महत्या केली.
काल रात्री हळदी झाली असेल.
हळदी झाली की म्हणजे हळदी पण लावलं होतं, ते त्यांना म्हणत होता मी तुला एंडपर्यंत म्हणजे सकाळी अकरापर्यंत येऊ शकतो नवरदेव म्हणून, हा मी तुला सकाळीसुद्धा येऊ शकतो नवरदेव म्हणून, परंतु तो शेवटी त्याला तिकडनं दबाव वाढला गेल्यामुळं काही मेसेज वगैरे दाखवला गेल्यामुळं त्यांनी नाराज झाला.
हां.
मग त्याने स्विच ऑफ केला मोबाईल. मग त्यांनी त्याचं ओळख झालं म्हणजे आपला हा नवरदेव येणार नाही म्हणून त्यांनी आत्महत्याचा मार्ग स्वीकारला.
कोण आहे ते तरुण? नावं काय आहेत त्यांची? तुम्ही काय त्याच्यावर कारवाई केली होती का?
ते ना नावं तर त्यांना आम्ही चौदा तारखेला किंवा पंधरा तारखेला पोलीस स्टेशनमध्ये लेखी अर्ज दिले. माझ्या स्वतः मुलगीनं अर्ज दिलाय की ती स्वतः साईन करून आणि अंगठा सुद्धा लावले स्वतःचं. मग त्याचं सांगितलं नाही, सगळं उल्लेख केलं आहे की हे लोक गुंड मुलाचे आहेत, प्रवृत्तीचे आहेत.
नावं काय आहेत? नावं?
अ, समीर अ, साहेब शेख म्हणून आहे, अजून एक सलमान म्हणून आत- आत- सलमान पिरसाब शेख म्हणून आहे आणि एक वसीम सैफन शेख म्हणून आहे. ते सलमान शेख तर असं बनतं आहे माझ्या जावईला, तू लावून त्या मुलीला लग्न केलं की त्याला तुला जिवंत मारतो. आणि मला सुद्धा स्वतः फोन करून सांगितलंय की तू पोलिसांना सांगितलं तुला बघून घेतो. म्हणजे हा गुंड माणूस नाही का?
हम्म.
आम्ही कोणाला दम देतो का पोलिसावर मोबाईलवर कोणाला? असं असताना सुद्धा मी पोलिसांना सांगितलं होतं, पण
हम्म. एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही पोलिसांना काही कळवलं होतं, अर्ज दिला होता?
असं कळलं होतं, लेखी दिलं होतं, माझ्या मुलीनं लेखी दिलं आहे, कळलं कळवलं होतं सगळं, उल्लेख केला होता सगळा, तरी सुद्धा हे असं दुर्दैवी प्रकार झाला.
हम्म.
हे काय बरं नाही आहे. क्वालिफाईड मुली होते, म्हणजे M B A D pharmacy वगैरे केलेली मुली, सुशिक्षित मुली, आणि हे नालायक माणसं असं करतात. काय सांगायचं, जे खेड्याच्या नवं बाग एरियामध्ये राहतात, डोंगरा डोंगरामध्ये फिरत असतात, सगळे नालायक लोक जंगलामध्ये फिरतात आणि असली कृती करतात.
तर पोलिसांनी तर तुम्ही अर्ज दिल्यानंतर काही कारवाई केली नाही. आता पुढे पोलिसांकडनं काय अपेक्षा असणार?
पोलिसांनी तर आता मी सांगितलंय, आता मी एक आता वडील आहे, आता मी एक डिपार्टमेंट असलो तर प्रामाणिक असलो तर ताबडतोब घ्यायला पाहिजे ॲक्शन, ताबडतोब करायला पाहिजे. हे असल्या गोष्टीला चान्स नको हो. माझ्या मुलीने स्वतः सांगितलं माझ्या मला किती वेळा तर की नालायक माणसं माझ्याबरोबर मी मरीन पप्पा आज ना उद्या, हे त्यांच्या त्रासमुळं, परंतु माझ्या एकटा अगोदर सुद्धा त्यांनी दोन चार मुलीला पण त्यांचं जीवन उद्ध्वस्त केलं. हे लोकांनी सांगितलं नाही पुढे येऊन. मी आता भेणार नाही कुणाला, कुणाला बापाला पण भेणार नाही, माझ्या पुढं कोणच नाही आता माझ्या, मी स्वतः सगळ्यात मोठा, मी आणि कुणालाच भेणार नाही. त्यामुळे खुल्लं सांगतो,
हम्म. आता पोलिसांनी काय कारवाईचं आश्वासन दिलं, अटक करतो म्हणजे काय?
अटक करतो म्हणून सांगितले. आता बघू आता काय करतात त्यांच्या परीने त्यांनी करतो. ठीक आहे.
नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया एकदा. श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.